नमस्कार मंडळी मंडळी उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या संदर्भात काही महत्त्वाचा असा अपडेट आहे. मंडळी, दोन हजार चोवीसचा पीक विमा काही प्रमाणात वाटप झालेला आहे. पंचवीस टक्के पीक विम्याचं वाटप सुद्धा झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा आता प्रतीक्षा आहे, उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल तो नेमका कधी वाटप केला जाणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात याचं पैशाचं वाटप केलं जाणार आहे, यामध्ये शेतकरी कोणते पात्र असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं, शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेमसुद्धा दाखल करणे करण्यात आले होते आणि या क्लेमच्या आधारे जे काही राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, तो काही पीक विमा कंपनी असेल, त्या पीक विमा कंपनीला राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा आणि शेतकऱ्यांचा जो काही हिस्सा असेल तो वाटप करण्यासाठी मंजुरीसुद्धा देण्यात आली होती. आणि यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटपसुद्धा बऱ्याच काही जिल्ह्यात झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसेसुद्धा जमा झालेले आहे. मग शेतकऱ्यांना सुद्धा आता प्रतीक्षा आहे, उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल तो नेमका कोणत्या शेतकऱ्यांना वाटप केला जात आहे. मंडळी, ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं, शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही अधिसूचना काढल्या होत्या त्यानुसार त्यानुसार पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सुद्धा झालं होतं. आता परभणी जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर मग परभणी जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेले आहे, कुठे चार हजार कुठे पाच हजार रुपये अशा पद्धतीचा पीक विम्याचं वाटप हे झालेले आहे. मग शेतकऱ्यांच्या खात्यावर पंच्याहत्तर टक्के पीक विमा कोणत्या वाटप केला जाणार आहे? कारण तर ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं मंजुरी दिलेली आहे आणि जे काही राज्य सरकारचा हिस्सा असेल, केंद्र सरकारचा हिस्सा असेल तो निधी वाटप करण्याकरता मंजुरीसुद्धा लवकरच देण्यात येणार आहे. त्याचबरोबर अमरावतीचा जर विचार करायचा झाला तर अमरावती जिल्ह्यातसुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते. ज्या शेतकऱ्यांचे व्यक्तिगत क्लेम होते त्यानंतर सरसकटचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा असेल त्याचंसुद्धा वाटप झालेले आहे. आणि त्यानंतर कापणी अंतिक जो काही प्रयोग असेल त्या कापणी अंतिक जो काही प्रयोगाच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम दाखल केले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा क्लेमचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. वाशिमचा जर विचार करायचा झाला तर वाशिमला फक्त पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्याचं वाटप झालं आहे, म्हणजे चार ते पाच हजार रुपये पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. कारण तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल झाले होते आणि असा जो काही व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा असेल तो वाशिम जिल्ह्यात पूर्णपणे वाटप झालेले आहे. वाशिम जिल्ह्यात परत पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार नाही. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर हिंगोली जिल्ह्यात सुद्धा चार हजार पाच हजार रुपये अशा पद्धतीने पीक विम्याचं वाटप झालेले आहे. त्यानंतर अंतिम कापणीचा जो काही क्लेम असेल शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्याचे क्लेमसुद्धा केलेले होते आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून अंतिम कापणीचा क्लेमचा केलेला आहे अशा क्लेमचा पीक विम्याचं वाटपसुद्धा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर नांदेड जिल्ह्यात सुद्धा बऱ्याच काही शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप झालेले आहे. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही अधिसूचना काढलेल्या होत्या, त्या अधिसूचनेचा जो काही पीक विमा असेल त्याचं सुद्धा वाटप झालेलं आहे. आणि त्यानंतर कहाणी पश्चात असेल, जे काही पीक विम्याची प्रयोग असेल त्या पीक विम्याचं वाटपसुद्धा केलं जाणार आहे. म्हणजे ज्या काही ज्या काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केलेले अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर जर मंडळी विचार करायचा झाला तर अकोला जिल्ह्याचा अकोला जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे झालेले आहे. बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम सुद्धा जमा झालेली आहे. मग यवतमाळचा जर विचार करायचा झाला तर यवतमाळचा जर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम सुद्धा दाखल केले होते आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही प्रमाणात आधी सूचना सुद्धा दिल्या होत्या, म्हणजे शेतकऱ्यांच्या पीक विम्याचं वाटप हे लवकरात लवकर करण्यात यावं, कारण तर शेतकऱ्यांना हजार रुपये कुठे दोन हजार रुपये अशा पद्धतीचा पीक विम्याचं वाटप झालं होतं आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना हजार रुपये कुठे दोन हजार रुपये अशा पद्धतीचा जो काही पीक विमा असेल त्याचं वाटप म्हणजे ज्या शेतकऱ्यांना हजार रुपये पीक विम्याचं मिळालेले आहेत अशा शेतकऱ्यांना परत एकदा पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर जर विचार करायचा झाला तर नागपूरचा, धाराशिवचा आणि गडचिरोलीचा या जिल्ह्यातसुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते आणि अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याची सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. त्या शेतकऱ्यांना सुद्धा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरला सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते. व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा असेल त्याचं सुद्धा लवकरच वाटप केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुद्धा केलं जाणार आहे. जालना जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर मग जालना जिल्ह्यात सर्वाधिक शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते आणि व्यक्तिगत क्लेमचा जो काही पीक विमा असेल त्याचं सुद्धा वाटप लवकरच केलं जाणार आहे. कारण तर चार हजार कुठे पाच हजार कुठे दोन हजार अशा पद्धतीचा पीक विम्याचं सुद्धा वाटप झालेलं आहे जालना जिल्ह्यात आणि जे काही उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल त्याचं सुद्धा लवकरच वाटप केलं जाणार आहे. अशा पद्धतीने जे काही चौतीस जिल्हे होते त्या चौतीस जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते. अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. कारण तर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही निधी असेल तो परत सॉरी राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही निधी असेल, केंद्र सरकारचा जो काही निधी असेल त्या निधीचं वाटप परत एकदा पीक विमा कंपनीला दिलं जाईल आणि त्यानंतर जे काही निधी उपलब्ध होईल त्या उपलब्ध झालेल्या निधीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, पंच्याहत्तर टक्के पीक विमा नेमका काय? शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारलं जातं की आता आम्हाला चार हजार रुपये मिळाले, मग पंच्याहत्तर टक्के म्हणजे कुठं वीस हजार रुपये मिळणार आहेत का, कुठं पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत का, कुठे तीस हजार रुपये मिळणार आहेत का? असं अजिबात होत नाही. कारण तर पंच्याहत्तर टक्के म्हणजे पंचवीस टक्के शेतकऱ्यांचे पैसे वाटप करण्यात आलेले आणि उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केले जाणार आहे. अशा पद्धतीनं काही चौतीस जिल्ह्याचं महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. ज्या जिल्ह्या ज्या ज्या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाईल अशी एक आशा करूया आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा केले जातील, नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून किंवा माहिती आल्यानंतर, काही नवीन अपडेट आल्यानंतर नक्कीच माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.